नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील उर्वरित प्रश्न 60 पर्यंतचे प्रश्न आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. जरा स्पीडमध्ये पाहूयात. आकृत्याचे एक सेपरेट व्हिडिओ आपण तुम्हाला पाठवणार आहे आज. आणि हे प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 61 नीट पहा. होत याचे ऑप्शन्स वगैरे लिहिण्याची गरज नाही, नुसते ऑप्शन वाचून दाखवतो मी. पण तुम्हाला हे दोन प्रश्न परीक्षेमध्ये 100% येणार आहेत आणि तुम्ही चुकणार पण नाहीत. याला आपण म्हणजेच म्हणतो की कळतं पण वळत नाही असे प्रश्न असतात. आपल्याला हे सगळं कळतं पण आपण प्रत्यक्षात मात्र तसं वागत नाही. बघा काय प्रश्न आहे, 61वा प्रश्न आहे. आई जेवण करत आहे, आई जेवण करत आहे, आईने तुम्हाला पिण्याचे पाणी मागितले, अशा वेळी तुम्ही काय कराल? बघा, आई, तुमची आई जेवत आहे आणि तिने तिला पिण्यासाठी पाणी मागितलं तर तुम्ही काय कराल? ऑप्शन 1 आहे बघा, तूच उठून घे पाणी अशा आईला सांगू. असं कराल का? नाही करणार. दुसरा ऑप्शन आहे, मी अभ्यास करत आहे, मला काम सांगू नकोस असे सांगेल. आईला म्हणाल का मग मी अभ्यास करत आहे, मला काम सांगायचं नाही, सांगू नको. मला खेळायचे आहे, दुसऱ्या कोणाला तरी काम सांग असे म्हणेल. असं म्हणाल का तुम्ही? तर नक्कीच तुम्ही म्हणणार नाहीत. लगेच उठून आईला पाणी देईल. कोणतं ऑप्शन येणार आहे? तर 4. काय करणार आपण? लगेच उठून आईला पाणी देऊ. हे आहे पर्याय क्रमांक 4. हे प्रश्न काय सोपे आहेत, ज्याला थोडं पण कळतंय, ज्याला वाचता येतंय त्याचं चुकलं नाही पाहिजे, अर्थ फक्त समजला पाहिजे प्रश्नाचा. त्यानंतर दुसरा असाच प्रश्न बघा, एक भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता. हा भावनिक बुद्धिमत्तेवर होता तुमचा आणि हा सामाजिक, समाजाच्या दृष्टीनं महत्वाचा. बघा आता हे बघा, स्वानंदीने पाणी पिल्यावर, दोन्ही बी पाण्याचा झाला प्रश्न. स्वानंदीने पाणी पिल्यावर नळ तसाच चालू ठेवला तर वेदांतची कोणती कृती योग्य असेल, म्हणजे वेदांतनं काय करावं? तर बघा आता ऑप्शन 1 मध्ये पर्याय 1 आहे, नळ तसाच चालू ठेवून त्याकडे दुर्लक्ष करावे. हे योग्य आहे का त्याचं? नक्कीच नाही. पुढे बघा, स्वानंदीला ओरडून नळ बंद करण्यास सांगणे. मग मोठ्यानं वरडायचं, स्वानंदीला नळ बंद कर म्हणून सांगणे. काही जण हे लिहू शकतात. तिसरं, वर्ग शिक्षकाकडे जाऊन स्वानंदीची तक्रार करणे.
म्हणजे वर्ग शिक्षकांना सांगायचं जाऊन, स्वानंदीनं बघा तसाच नळ चालू ठेवलाय म्हणून, आहे की नाही? आणि चौथा आहे स्वतः जाऊन नळ बंद करणे व स्वानंदीला पाण्याच्या बचतीचे महत्व समजावून सांगणे. तर सरळ तुमच्या लक्षात आलं, पर्याय क्रमांक 4. स्वतः काय करावं लागेल? स्वतः नळ बंद करणे आणि स्वानंदीला काय केलं पाहिजे? पाण्याच्या बचतीचे महत्व, स्वानंदीला पाण्याच्या बचतीचे महत्व समजावून सांगणे. मी तर सांगणे लिहिलं. हे बघा, आलं लक्षात? काहीतरी अवघड आहेत काही प्रश्न? काहीच नाही, तुम्हाला उत्तर येणारच आहेत. ओके, चला यानंतर लगेच पाहूया 63वा प्रश्न. पहा 63वा प्रश्न काय बघा, सांकेतिक भाषेवर मला वाटतं यापूर्वी आपण 2 प्रश्न सोडवले होते ह्याच याच्यामध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये 2 प्रश्न होते सांकेतिक भाषेवर. आता हे 2 आणखी सांकेतिक भाषेवरच आहे ते. मग आपल्याला कोणत्या अक्षराला किंवा कोणत्या आकृतीला किंवा कोणत्या अंकाला काय दिलेलं आहे त्यावरून आपल्याला अंदाज करून सांकेतिक भाषा समजून प्रश्न सोडवायचे. 63वा प्रश्न, जर 2 बरोबर चौकोन, 5 बरोबर त्रिकोण आणि 4 बरोबर चौकोनात किंवा आयतात गुणाकाराचं चिन्ह, तर चौकोन अधिक आयतामध्ये गुणाकार गुणिले त्रिकोण याची किंमत किती येईल पाहिजे आपल्याला. बघा आता मला सांगा, चौकोन म्हणजे काय आहे? 2. म्हणजे जिथं चौकोन दिसतं तिथं आपण काय लिहिणार? 2 लिहिणार. अधिकला अधिक चिन्ह द्यावं लागणार आपल्याला. त्यानंतर आयतामध्ये गुणाकाराचं चिन्ह काय या ठिकाणी आहे, मग त्याची किंमत काय आहे? 4 आहे. गुणिलेला गुणिले चिन्ह देणार आपण. आणि त्रिकोणाची किंमत काय आहे? त्रिकोण म्हणजे काय आहे? 5 आहे, म्हणून 5 लिहिणार आणि याची किंमत काढणार. काय अडचण आहे का? एवढी साधी पदावली तर तुम्ही सोडवूच शकता, काही अडचण येणारच नाही. फक्त फक्त बेरीज आधी करू नका. हा, आपण गुणाकार अगोदर करतो, बरोबर आहे की नाही? मग अशा चुका साध्या साध्या फक्त करू नका. 4 पंचे 20 आणि 20 आणि 2, 20 आणि 2 22. पर्याय इथं जर मी अगोदर जर बेरीज केली तर 6 येईल आणि 6 पंचे 30, बरोबर. मी जर बेरीज चुकून केली 4 आणि 6, 4 आणि 2 6 आणि 6 पंचे 30, पर्याय एकला आहे. मग असं चुकतंय म्हणून थोडंसं काळजी घ्या. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. अडचणीचं नाही, फक्त त्यावेळेला थोडंसं काळजीपूर्वक सोडवणं महत्वाचं आहे, अवघड नाही. चला, जर प बरोबर 64वा प्रश्न, जर प बरोबर वर्तुळ, र बरोबर त्रिकोण, आणि व बरोबर गुणाकाराचं चिन्ह, न बरोबर चौकोन, तर वारा या शब्दाचा समानार्थी शब्द. हे बघा, हा प्रश्न मराठीमध्ये गेला का नाही अजून? मराठीमध्ये म्हणजे बघा समानार्थी शब्द पाठ असावे लागतील का नाही आपल्याला? वारा या शब्दाचा समानार्थी शब्द इथं अक्षरावरून लगे लक्षात येईल आपल्याला. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला माहित आहे. इथं काय घ्यावं लागेल? प व न, पवन, बरोबर, पवन. आणि आता इथं प व आणि न साठी काय दिलंय ते बघूयात. बघा, प साठी काय आहे? वर्तुळ, म्हणजे प साठी वर्तुळ येणार आहे. व साठी काय आहे? एका गुणाकाराचं चिन्ह असेल किंवा एक्स असेल, काही पण असो, बरोबर. आणि न साठी काय आहे? चौकोन. मग वर्तुळ गुणिले चौकोन असा पर्याय कुठं आहे? तर बघा, वर्तुळ गुणिले चौकोन पर्याय क्रमांक 1 मध्येच आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये काही अडचणीचे आहेत का प्रश्न? काही सुद्धा नाही, सोपे सोपे. यानंतर दिशेवरचा प्रश्न पहा. समीर सकाळी 7:30 वाजता सूर्याकडे तोंड करून उभा होता. सकाळी 7:30 वाजता म्हणजे सकाळी सूर्य पूर्वेकडे असतो. तो डाव्या बाजूला 45 अंशात वळला, डाव्या बाजूला म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, तर त्याच्या मागील दिशा कोणती आपण बघूयात. समीरचं तोंड सकाळी हे बघा पूर्वेला होतं समजा असा, बरोबर, पूर्व दिशेला होतं समीरचं तोंड. बाण म्हणजे तोंड, आणि हा असा तिचं तोंड इथं असताना तो पुढे असा समजा, पुढे रेषा वाढवून घेऊयात थोडी. आता तो त्याच्या डावीकडे, हे बघा पूर्व म्हणजे 3 अंक असतो, घड्याळाचा विचार करतो आपण कधी पण, पश्चिमेला 6 अंक असतो, बरोबर आहे, वर 12 असतो आणि खाली अरे इथं 9 का नाही, इथं 6 अंक असतो, बरोबर. मग आता आपल्याला त्यांनी सांगितलंय तो डाव्या बाजूस 45 अंशात वळला. डावी बाजू म्हणजे घड्याळाची विरुद्ध दिशा, विरुद्ध दिशा डावी बाजू, मग विरुद्ध दिशा 3 कडून 12 कडे वळणार आहे तो. जर उजव्या बाजूला म्हणला असता तर 3 कडून 6 कडे वळला असता, बरोबर. मग आता 3 कडून 45, हे बघा त्याची दिशा अशी आहे, मग तो इथून 45 अंशात म्हणजे असा वळणार. हा 45चा कोन झाला इथं, 45 अंशाचा कोन, बरोबर. मग इथं दिशा कोणती असते हे तुम्हाला माहित आहे. ही दिशा कोणती असते? उ ई म्हणजे ईशान्य दिशा आहे, ईशान्य दिशा आहे. पण आपल्याला विचारलंय त्याच्या मागील दिशा कोणती, मग या बाजूची दिशा, ईशान्येची विरुद्ध दिशा कोणती आहे? नैऋत्य. ईशान्येची विरुद्ध दिशा कोणती आहे? नैऋत्य. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3 नैऋत्य. ओके.
यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 66 आणि 67. हे कोड्यासारखं आहे की नाही, कोडे थोडा विचार करायला लागतो आपल्याला आणि हे प्रश्न थोडंसं त्यावेळेला सुटत नाहीत, सोपे जरी असले तरी परीक्षा सोडवताना थोडंसं विचार होत नाही त्या दृष्टीनं, मग थोडंसं त्या संख्यांना अनुसरून विचार करावा लागतो. चला पाहूया. या ठिकाणी एक वर्तुळ दिलेला आहे, वर्तुळात संख्या दिलेल्या आहेत आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पाहायचं आहे आपल्याला. तर बघा आपण काय करू शकतो, एकमेकाच्या विरुद्ध संख्येमध्ये काय फरक काय आहे किंवा एकमेकाच्या विरुद्ध संख्या ह्या वर्ग संख्या दिलेल्या असतात, गणसंख्या किंवा त्याची पट दिलेली असते किंवा त्यांचा भागाकार निमपट केलेला असतं, म्हणजे दुप्पट होतच नाही, एकाच्या निमपट केले म्हणजे दुसऱ्याच्या दुप्पट असते, वर्ग करून मिळवलेलं असतं, वर्ग करून कमी केलेलं असतं, घनसंख्या दिलेली असते, घन करून म्हणजे संख्येचे प्रकार जे आहेत का आपले ते सगळे प्रकार आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, त्यावेळी सुचलं पाहिजे, महत्वाचं. आता बघा आपण इथून सुरुवात करूया. दोघांची विरुद्ध संख्या आहेत जोडी, 3 गुणिले 2 अधिक 1 म्हणजे 6 अधिक 1 7, म्हणून इथं 7 यांचा संबंध. या दोघांचा विचार करा, क्रॉस क्रॉस म्हणजे क्रॉस विरुद्ध विरुद्ध, तर हे 6 आहे, इथं 13 आहे, म्हणजे बघा 6 गुणिले 2 अधिक 1 12 अधिक 1 बरोबर 13. आता 10 आणि 21 चा विचार करा तर काय होईल, 10 गुणिले 2 अधिक 1 20 अधिक 1 बरोबर 21. हे बघा 21. आता तसंच आपल्याला करावं लागेल की नाही, या तिन्हीला त्या पद्धतीने आलं म्हटल्यानंतर 9 आणि त्या ठिकाणी येणारी संख्या, तर काय करावं लागेल आपल्याला, 9 गुणिले सगळ्यांची दुप्पट केली म्हणून ह्याची पण दुप्पट अधिक त्याच्यामध्ये 1 म्हणजे 9 दुणे 18 अधिक 1 बरोबर काय येणार आहे 19. आणि असं कुठं आहे आपल्याकडं, पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3. यानंतर आपण पाहूया 67वा प्रश्न. हा इथं वर्तुळ होतं, वर्तुळात 8 भाग होते, बरोबर आहे की नाही, आणि इथं मात्र 9 भाग आहेत चौरसात, चौकोनात. आता याच्यामध्ये पण कसं असतं हे बघा, एकतर आडवा संबंध असतो किंवा उभा संबंध असतो, आडवा संबंध असतो किंवा उभा. मग कधी कधी बेरजेचा असतो, कधी वजाबाकीचा असतो, कधी गुणाकाराचा असतो, कधी वर्गसंख्येचा असतो, कधी गणसंख्येचा असतो, कधी वर्गसंख्या अधिक एक, जसं इथं असतं का नाही त्या पद्धतीने इथं सुद्धा असतं. कधी कधी दोन संख्या मधल्या कडकडेच्या दोन संख्यांचा गुणाकारमध्ये देते, कधी कधी कडेच्या दोन संख्यांची बेरीज मध्ये देते. काही पण मग आपल्याला सगळ्या गोष्टीला विचार करावा लागेल. आता इथं मात्र घनचा संबंध आहे, घन संख्यांच्या घनाचा. तर बघा पहिला आपण उभं इथं करूयात. पहिल्याचा बघा 3 आहे, 3चा घन अधिक 2चा घन म्हणजे 3चा घन काय येणार आहे? 27 अधिक 2चा घन 8 बरोबर 35. बघा ही संख्या आहे, बरोबर. आता याच्यावरून तुम्ही लगेच उत्तर इथलं काढू शकता. इथलं उत्तर तुम्ही माझ्या अगोदर सुद्धा पुन्हा काढू शकतात. एकदा फक्त संबंध लक्षात येणं गरजेचं आहे, काय आहे तो. तरी पण आपण दुसरा बघूया. 3चा घन ही संख्या आणि ही संख्या अधिक 3चा घन, 3चा घन 27 अधिक 27 बरोबर 54 म्हणजे आलेला आहे. म्हणजे या दोघाला हे परफेक्ट बसलेला आहे, संबंध समजलेला आहे. मग असाच संबंध असणार इथं पण. म्हणून काय करणार आपण, 4चा घन अधिक 1चा घन, 4चा घन 64 अधिक 1चा घन 1, 64 आणि 1 65. तर कुठे आहे 65? तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. मग उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर आपण पाहूयात प्रश्न क्रमांक 68. बघा सोबतच्या आकृतीत एकूण किती कोन आहेत हे तर चुकलंच नाही पाहिजे. आता कोणाचंच चुकायची काय गरज आहे का? किती वेळा पाहिले आपण कोन असतील, तुम्हाला रेषाखंड मोजायला तीच ट्रिक आहे. कोन असतील ते पण मोजायला, वर्तुळावर असल्यावर थोडंसं वेगळं रेषाखंड किती होतात ते. त्यानंतर आपण चौकोन मोजायला शिकलो, बरोबर. आयत किंवा चौरस मोजायला शिकलो. तिथं सरळ सरळ आहे. काय करायचं, एकाच शिरोबिंदूतून निघालेली किरण आहे. मग पाठ भाग किती पडतात, 1 2 3 4 5 6. तर सरळ 6 पर्यंतच्या संख्येची बेरीज. मग ते अजून 1 2 3 ह्या सगळ्याची बेरीज करण्यापेक्षा आपण काय करत असतो, तर बघा कोणांची संख्या संख्या बरोबर जेवढे पार्ट आहेत त्याचे भाग आहेत, भाग पडलेले आहेत ते घ्यायचं, त्याच्या पुढची संख्या गुणिले 7 आणि भागिले 2, बे एक बे, बेत्रिक 6, सात्रिक 21.
6 संख्या 7 भागिले 2 6 21.
मग किती कोणांची संख्या इथं 21.
1
पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक 4.
4
त्यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, 69वा प्रश्न. हा प्रश्न आहे संख्या मालिकेवर. बघा पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा म्हटलंय. चुकीचे म्हणजे बघा इथे एक संख्या मालिका दिलेली आहे, संख्या दिलेली आहे, संख्या, आणि याच्यामध्ये आपल्याला चुकीचं पद ओळखायचंय. एकचा विचार केला तर एक वर्ग संख्या पण आहे आणि गणसंख्या पण आहे. 8चा विचार केला तर निश्चितपणे ही फक्त गणसंख्या आहे, वर्गसंख्या आहे का ती नाही. म्हणजे या दोन्हीवरून आपल्याला लक्षात आलं की ही गणसंख्या आहे, ही सुद्धा गणसंख्या आहे. त्यानंतर 27चा जेव्हा विचार करतो आपण तेव्हा सुद्धा लक्षात येईल की ही सुद्धा घनसंख्या आहे, 3चा घन आहे, बरोबर. हा 1चा घन आहे, हा 2चा घन आहे, हा 3चा घन आहे. आता आपल्याला क्रम मालिका म्हणलं की त्याच पट्टीत जायला पाहिजे. 1चा घेतला घन, 2चा घेतला, 3चा घन. आता काय यायला पाहिजे तर 4चा घनच यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? 4चा घन आला पाहिजे आणि तो पण काय आहे, 64 आहे, पण आपल्याला इथं काय दिलेलं आहे? 63 दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे विचार करायला गेल्यावर आपल्याला घनसंख्या कोणती बघावी लागेल? 5चा घन, मग 125. हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे अडथळा कोण निर्माण करतोय मालिका पूर्ण करायला? अडथळा 63, आणि म्हणून ते गटात न बसणार पद आहे 63, पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? यानंतर पाहूयात 70 उदाहरण. नीट लक्षात घ्या, जरा स्पीड न घेऊया आपण. रमेशच्या सासूच्या मुलाचे वडील म्हणाले, तुमच्या मुलीला मी प्रेमाने चिमणी म्हणतो, तर बोलणारी व्यक्ती रमेशची कोण असेल? नीट लक्षात घ्या, रमेशच्या सासूच्या मुलाचे वडील म्हणाले, रमेशच्या सासूच्या मुलाचे वडील म्हणाले. बघा काय म्हणाले, तुमच्या मुलीला मी प्रेमाने चिमणी म्हणतो, म्हणजे रमेशच्या मुलीला काय म्हणतो? चिमणी म्हणतो. तर काय विचारलंय त्याने आपल्याला? बोलणारी व्यक्ती व रमेश, बोलणारी व्यक्ती रमेशची कोण, म्हणजे जे बोलायला लागलेत ते रमेशचे कोण? तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल काय आहेत? सासरे. कुठे आहे सासरे? हे बघा पर्याय क्रमांक 4 सासरे. आता त्यानंतर सानिका तिच्या बाबांपेक्षा 22 वर्षांनी लहान आहे. दोघांचे एकूण वय 48 वर्ष असेल तर सानिकाचे वय किती? इथं पटकन हे बाबांचे वय नाही हे लक्षात घ्या, एकूण वय दिलेलं आहे, एकूण दोघांचं मिळून, बाबांचे वय नाही दिलेलं. तर आपल्याला काय करावं लागेल? आधी हा फरक आहे त्यांच्यातला, लहान आहे मोठा आहे म्हणजे त्यांच्यातला फरक आहे, त्यांच्यातला फरक आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल? अगोदर फरक वजा करावा लागेल. आपण काय करणार आहे अगोदर? हे बघा याचं उत्तर वर लिहितोय, फरक वजा करूयात, फरक वजा करू म्हणजे दोघांची बेरीज, दोघांच्या वयांची बेरीज 48 आहे, त्याच्यामधून जो फरक आहे लहान मोठा म्हटलेला 22 वजा करूयात, उरणार आहे 26. पण हे काय राहील आता? दोघांचं समान, जेवढे बाबा जेवढ्या वर्षांनी मोठं होतं की नाही ते काढून टाकलं, आता दोघांचं समान वय राहिलं. मग असा फरक काढल्यावर आपल्याला माहित आहे लहानचं वय काढता येतं लगेच. मग लहान कोण असणार आहे? मुलगी लहान असेल का वडील लहान असतील? मुलगीच लहान असेल की मग सानिकाचंच वय निघणार ना. सानिकाचे वय कधी पण लहान आहे बघा, दोन संख्येची बेरीज देऊन त्यांच्यातला फरक दिल्यावर सुद्धा आपण काढतो का नाही? फरक वजा करतो आणि दोन भाग करतो तेव्हा अर्धा लहान संख्या मिळते. तसं इथं लहान व्यक्तीचं वय मिळणार आहे, म्हणून काय करावं लागेल? 26 भागिले 2 बरोबर 13, 13 वर्ष. आणि असा पर्याय बघावा लागेल, 13 वर्ष कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 ला आहे, पर्याय क्रमांक 2 आहे. आला लक्षात? हा. यानंतर आपण पाहूया 72वा प्रश्न. बघा, नागार्जुन सागर या शब्दातील मध्यभागी असणाऱ्या अक्षरापासून अक्षराच्या हा शब्द आणि पासून याच्यावर लक्षात घ्या. अक्षरापासून म्हटलं की अक्षराला धरायचंय आणि अक्षराच्या डावीकडील म्हणलं तर त्या अक्षराला धरायचं नाही. लक्षात आलं का? अक्षरापासून डावीकडील तिसरे अक्षर व उजवीकडील चौथे अक्षर क्रमाने घेतल्यास कोणता शब्द तयार होईल? तर बघा, नागार्जुन सागर. मध्यभागी कोणता शब्द आला आपला? इकडं 3 आणि इकडं 3, मध्यभागी न आलं, न न न. आता बघा, मी सुद्धा कन्फ्यूज झालतो मी सुद्धा ह्या प्रश्नाला, कारण पासून हा शब्द जर नाही वाचला का आपण चुकतो. अक्षराच्या म्हणलं तर धरायचं नाही आणि पासून म्हणलं तर धरायचं. म्हणजे आपल्याला म्हणलंय अक्षरापासून मध्यभागी असणाऱ्या न पासून, म्हणजे न ला धरायचं 1, डावीकडील तिसरे 1 2 3, डावीकडील तिसरे काय आलं मग? गा. आणि उजवीकडील चौथे हे 1, याला डबल धरायचं म्हणजे त्याला धरायचं 2 3 आणि 4. इथं काय आलं मग? र. आणि दोन्ही मिळून गा र. काय आलं? गा र. असा पर्याय 3 आहे. पण बघा, जर आता मी अक्षरापासून हा जर नसेल आणि इथं तिसरे आहे, इथं पण तिसरे घेऊ आपण. आता कसा शब्द तयार होतो बघा. आता मात्र हे चौथं नाही, आता हे चौथं नाही, चौथं नाही, आणि आता तिथं अक्षरापासून नाही, अक्षराच्या, हे थोडस लक्षात घ्या बरं का. अक्षराच्या म्हटल्यानंतर डावीकडील तिसरे, आता अक्षराच्या म्हटलंय म्हणल्यावर न ला धरायचं नाही, म्हणजे डावीकडील 1 2 3 इथं ना येणार. आणि उजवीकडील पण तिसरंच घेतलंय मी, कारण चारच अक्षर राहत नाहीत म्हणून. 1 2 3, तर इथं र ना र, नारी जरी म्हणत असले तर नार पण म्हणतात आणि स्त्री हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. आलं लक्षात? ओके, आपण इथं थांबूया.